बाजारातून घेतली का शेतकऱ्याकडून घेतली?
नाही, शेतकऱ्याजवळून घेतली.
हो का? किती किंमत पडली तुम्हाला या म्हशीची?
हे पंच्याण्णव.
म्हणजे गाभण होती तेव्हा?
हो, गाभण होती.
आता दूध किती चालते याचं?
बारा लिटर.
दोन टाईमचं.
दोन टाईम.
आणि याच्या खाली पद्धतीने त्यांनी म्हशी ठेवलेल्या आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. स्वागत आहे आमच्या चॅनलवर.
नमस्कार नमस्कार.
तर सर्वात आता आप आपला परिचय द्या आम्हाला.
माझं नाव यशवंत सुधाकर पवार, राहणार धुंदी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
हां हां ठीक आहे. तर आपल्याकडे आता किती म्हशी आहेत आता?
आपल्याजवळ दहा पंधरा म्हशी आहेत.
हो का? आणि या म्हशीच्या व्यवसायाला तुम्ही सुरुवात कधी केली?
सुरुवात दोन हजार अठराला.
दोन हजार अठराला सुरुवात केली.
हो, तीन म्हशी होती आपल्याजवळ अठराला.
हां हां
तीन म्हशीहून आता आपल्याजवळ एवढ्या म्हशी आहेत दहा पंधरा.
हां. तर मग आता तुमचं दुधाचं किती आहे? रोजचं दूध दूध किती निघतं तुमचं?
आमचं तीस आणि तीस साठ निघते.
हो का? बरं, मग एवढ्या म्हशीचं तुम्ही जे नियोजन करता तर याच्यामध्ये किती माणसं तुम्हाला इथं कामाला लागते?
आम्ही दोनच भाऊ आहोत.
म्हणजे दोघं सांभाळता एवढ्या सर्व म्हशी?
हो, दोघं सांभाळतो आम्ही.
ठीक आहे. आणि बाकी चाऱ्याचं नियोजन कसं आहे मग तुमचं?
चाराचं नियोजन म्हणजे कसं, गजरा गवत लावलेलं आहेत, कुटार आहेत, ऊस आहेत आणि मका आहेत.
हां, बरं बरं. याच्यामध्ये मग तुम्ही म्हशी सर्व बाहेरून खरेदी केल्या,
हो, बाहेरून खरेदी केलेली आहे.
म्हणजे बाजारातून खरेदी केल्या का शेतकऱ्याकडून?
नाही नाही, बाजारात नाही, शेतकऱ्याकडून.
हो का? म्हशी तुम्हाला म्हणजे ज्या आता आम्हाला म्हशी दाखवा बरं तुमच्या आधी.
हे आहेत बाहेरच्या काहीतरी, हे जे आहेत हे.
हां, म्हणजे ह्या म्हशी आता दूध चालू आहे का यांचं?
हो, यांचं दोघा या दोघांचं चालू आहे.
हां हां,
ती गाभण आहे, हे मग खाली आहेत.
ठीक आहे. मग आता हे जे गा गाभण म्हैस तुम्ही म म्हणता तर हे किती दिवस झाले तुम्हाला आणून?
हो, हे पहिल्यापासून घरचीच आहेत.
घरचीच आहे का?
हो, ही घरची आहेत, आणलेली मदत आहेत.
हो का? हे म्हणजे मुरा आहे ना?
हो, मुरा आहेत.
तर आपल्याकडे मुरा आणि गावरान अशा दोन जातीच्या म्हशी आहे.
हो
हे गावरान म्हैस
हो, क्रॉसमध्ये येते ती.
क्रॉसमध्ये आहे.
हो
तर मग या हे जनलेली आहे का आतापर्यंत?
हो, आता ही सध्या खाली आहे, गाभण आहे.
हो का? तर हिचं दूध किती निघलं पहिले?
याचं आठ लिटर.
आठ लिटर दोन टाईमचं. ठीक आहे. आणि हे त्याचं किती चालू आहे?
ह्याचं चालू आहे. याचं सहा लिटर चालू आहे दोन टाइम्स.
सहा लिटर. ते घरचीच होती का विकत आणलेली?
पहाटे नाही, ही विकत आणलेली आहेत.
कितीमध्ये आणली होती आपण?
हे पंचेचाळीसमध्ये आणली होती.
बरं बरं. तर पाहू शकता मित्रांनो, दादाच्या ह्या दुधाच्या म्हशी आहेत आणि अतिशय सुंदर अशा गावरान मुर्रा जातीच्या म्हशी आहेत सर्व. या ठिकाणी शेडमध्ये पाच म्हशी आहे. तर दादा, हे म्हैस तुम्ही बाजारातून घेतली का शेतकऱ्याकडून घेतली?
नाही, शेतकऱ्याजवळून घेतली.
हो का? किती किंमत पडली तुम्हाला या म्हशीची?
हे पंच्याण्णव.
म्हणजे गाभण होती तेव्हा?
हो, गाभण होती.
आता दूध किती चालते याचं?
बारा लिटर
दोन टाईमचं.
दोन टाइम.
आणि याच्या खाली काय आता म्हणजे खाली आहे का?
याच्या खाली हाली आहे.
आणि ह्याचं किती दूध आहे?
हे दहा आहे.
दहा लिटर.
हो,
हे कितीमध्ये पडली होती आपल्याला?
हे पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तरला. ठीक आहे. तर मग हे सर्व म्हशी तुमच्या खरेदी केलेल्याच आहेत नाही का?
हो, खरेदी केलेली आहे.
बरं, ठीक आहे. आणि आता हे शेड तुम्ही एकदम
घरीच बनवलेलं आहे.
घरगुती बनवलं का?
हो, घरगुती आहे.
दोन्ही साईडनं गव्हाण आहे आणि मधात असा तुम्ही हे नालिकेसाठी.
हो हो, सगळं घरी केलेलं आहे. हे जर इथून समजा आपण म्हशी गिशी धुतलं तर सगळं ते खाली असं डायरेक्ट तिकडं गड्डा आहे.
हां हां म्हणजे जे काही अं, शेण गोमूत्र इथं जमा होते तर ते पाणी मारून तुम्ही डायरेक्ट बाहेर काढलं खड्ड्यामध्ये.
हो, गोमूत्र जमा होते ते डायरेक्ट गड्ड्यात जाते. हो, बाहेर गड्ड्यात. हो.
ठीक आहे. आणि बाकी तुमचं चा या म्हशीचं मग चाऱ्याचं नियोजन कसं काय?
चाऱ्याचे नियोजन म्हणजे हेच, दोन टाइम आम्ही सुक्का देतो कुटारामध्ये आणि दोन टाइम हिरवा गजरा गवत आहे, मक्का आहे आणि आपलं ऊस लावलेला आहे.
हां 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 ठीक आहे. आणि बाहेरचं जसं आता बाहेरच्या शेडवर आम्ही पाहतो तर म्हशीसाठी म्हणजे अं, ते गोळी पेंट वगैरे वापरतात, ढेप आपल्याकडे ढेप आहे नाही का?
हो, ढेप ढेप आहे ना याला. हो, ढेप आहे.
ठीक आहे.
दोन कारवडी होती पण एक कसं ती गाय तिकडे पाठवलेली आहे ना, त्याच्यासोबत आहे ती.
हां, तर पाहू शकता मित्रांनो, दादाचं असं नियोजन आहे. दादाकडे या दोन गिर गाई आहेत. तर दादा, ही एक गाय तुम्ही कितीला घेतली होती?
हे सत्तावीस हजारला.
सत्तावीस हजार.
हो, गाभण होती ते.
आज तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याकडून जर गाई घेतल्या तर असा फायदा होतो. सत्तावीस हजाराला दादानं गाय घेतली होती, गाभण होती तेव्हा. आणि आपण मागच्या बाजारामध्ये पाहिलं व्हिडिओ व्हिडिओमध्ये जवळपास अशा गाईची किंमत आपल्याला बाजारात एक साठ ते सत्तर हजार रुपये किंमत सांगितली होती व्यापाऱ्यांनी. आणि दादाकडे आणखी एक गिर गाय आहे. दादा, ही गाय कितीला घेतली आपण?
ही पस्तीसला घेतली होती.
पस्तीस हजाराला.
हो.
हा, म्हणजे लहान होती का?
नाही, हे पहिलं आता दुसऱ्या मध्ये होती, आता तिसऱ्यामध्ये आहेत, गाभण आहेत.
हां हां. बघा मित्रांनो, असा फायदा होतो शेतकऱ्याकडून गाई घेण्याचा. आपण जे बाजारामध्ये गाई वगैरे खरेदी खरेदी करतो तिथं आपली खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक होते. आणि जर आपण असं गाई वगैरे आपला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट शेतकऱ्याकडून करा. हां, तर या गाईचं दूध किती आहे दादा?
आता हे संपत आलेली आहे ना तरी.
हां, तर सुरुवातीला किती दिले?
हा, एक तर सुरुवातीला हे आठ दहा लिटर द्यायची दोन टाइम.
दोन टाईमचं दहा लिटर.
हो, दोन टाइम्स.
ठीक आहे.
हे कुटार कुट्टी करून टाकायचं.
हां, तर दादा हे तुम्ही सुका चारा ठेवलं नाही का?
हो, सुका चारा आहे,
सुक्या चाऱ्यामध्ये काय तुरीचं कुटार, आणखी कुठलं कुठलं कुठं कुटार वापरता आपण?
तुरीचं कुटार, हे हरभऱ्याचं बस.
हरभऱ्याचं.
हम्म.
आणि हे दादाची कुटी मशीन, याच्यामध्ये काय तुम्ही वाडे वगैरे कुटी करता नाही का?
हो, वाडे ऊस सगळंच, मक्का आला, वाडे आले, ते गजरा गवत.
हां, वाडे ऊस. आणि हे आपल्याकडे चारा, हिरवा चारा, गजरा गवत.
हो
याच्या मागच्या बाजूने एक मका आहे ना?
हो, तिकडं ऊस लावलेला आहे त्या मग.
हां हां, बरं बरं. तर अशा प्रकारचं दादाचं चाऱ्याचं नियोजन आहे. हिरवा चारा आणि सुका चारा दोन्ही प्रकारचा चारा या ठिकाणी जनावरांना दिला जातो.
हो,
तर ठीक आहे, धन्यवाद दादा चॅनेलला मुलाखत दिल्याबद्दल.
ठीक आहे.
तर मित्रांनो, आपण आताच यशवंत भाऊसोबत बोललो. यशवंत भाऊंनी त्यांच्या म्हशीचं जे काही नियोजन आहे ते सर्व आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांनी सर्व म्हशीची खरेदी ही शेतकऱ्याकडून केलेली आहे. शिवाय गाई गाईसुद्धा त्यांनी शेतकऱ्याकडून घेतलेलं आहे आणि अगदी कमीत कमी किमतीमध्ये त्यांनी गाई घेतलेल्या आहे. तर सध्या दादाकडे सात दुधाच्या म्हशी आहे, दोन गीर गाई आहे आणि सात आठ गाई म्हशी अशा खाली आहेत. तर ज्या दुधाच्या म्हशी आहेत दादांनी सत पंच्याहत्तर हजार पंच्याण्णव हजार अशा किमती आपल्याला सांगितल्या आहे आणि त्याच्यामध्ये दहा ते बारा लिटर दुधाच्या त्या म्हशी आहेत सर्व. आणि सध्या दादाकडे दोन टाईमचं साठ लिटर दूध चालू आहे. रोजच्या जे काही दादाचं इन्कम येतं त्याचा अंदाज लावू शकता. आणि याच्यामध्ये दादाचा खर्च एकदम झिरो आपण म्हणू शकतो. जसं की जे काही मजुरी लागते म्हशीचं शेण वगैरे काढण्यासाठी, दूध काढण्यासाठी, तर ते मजुरी दादा बाहेर देत नाहीत, कारण दोघं भाऊच ते मिळून सर्व करतात काम. आणि जे काही चाऱ्याचं नियोजन असते तर चाऱ्यामध्ये दादांनी मक्का, गजरा गवत आणि ऊस असा तीन प्रकारचा हिरवा चारा शेतामध्ये लावलेला आहे. आणि सुक्या चाऱ्यामध्ये तुरीचा भुसा आणि हरभऱ्याचा भुसा अशा दोन प्रकारचा सु सुका चारा दादांनी आपल्याकडे जमा करून ठेवलेला आहे, साठ साठवून ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे दादाचं चाऱ्याचं नियोजन आहे. आणि थोडाफार जे काही ढेप वगैरे दादा लावतात त्याचा खर्च दादाला फक्त येतो. तर अशा प्रकारचं दादाचं सर्व गोठ्याचं नियोजन आहे आणि अतिशय सुंदर नियोजन आहे मित्रांनो. तर प्रत्येक शेतकऱ्यानं ज्याला कोणाला नवीन हा व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांनी दादाने सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याकडूनच गाई किंवा म्हशी खरेदी करायला हव्या, जेणेकरून आपल्याला कमीत कमी किमतीमध्ये चांगल्या म्हशी किंवा गाई भेटतील. आणि शिवाय शेतकऱ्याकडे ते म्हशी राहिलेल्या असल्याकारणानं आता ह्या ज्या म्हशी आहेत ज्या पाहू शकता तुम्ही, याला कुठेही खाली असं म्हणजे काही शेडचं नियोजन वगैरे नाही आहे. अशा साध्या कुठ आपल्या जसं आपण आपल्या गावरान जनावरं सांभाळतो त्याप्रमाणे दादा ह्या म्हशी सांभाळतात आणि म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही ह्या म्हशी सांभाळू शकता जर आपण शेतकऱ्याकडून जर घेतल्या तर. तर असं नियोजन आहे दादाचं.
भाऊचं नियोजन आहे आणि सर्व म्हशीचं भाऊ एकटेच करतात.
आणि याच्यामध्ये
तर आता भाऊचं दुधाचं
शेतकऱ्याकडे शेतकऱ्याकडचे असल्याकारणाने यांना जे काही आजाराचं प्रमाण असतं ते कमी राहतं, कारण यांना पहिलेपासून आपल्या वातावरणाची सवय पडलेली असते. आता बरेच लोक बाहेरच्या राज्यातून हरियाणा तिकडून म्हशी खरेदी करतात आणि एकदम त्या म्हशी तिकडून इकडं आणल्या म्हणजे त्यांची आपलं वातावरण त्यांना सूट करेल नाही करेल हा खूप मोठा म्हणजे अडचण असते आपल्यासमोर, शेतकऱ्यांसमोर. पण हे जर आपण आपल्या महाराष्ट्रातून शेतकऱ्याकडून जर अशा म्हशी खरेदी केल्या तर तुम्हाला एकतर किंमत कमी लागेल आणि ज्या काही तुमच्या अडचणी असतील म्हणजे म्हशीला म्हशीला बिमार वगैरे पडण्याच्या तर त्या कमी राहतील.
गजरा गवत या ठिकाणी भाऊन लावलेला आहे.
तर मित्रांनो, गणेश भाऊचं आणि यशवंत भाऊचं हे नियोजन तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, व्हिडिओला लाईक करा आणि कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच आपले येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.
आणि आपल्याकडे जर असं काही सुंदर म्हशीचं किंवा दुधाच्या गाईचं नियोजन असेल तर मला कळवा, मी नक्कीच आपल्या गोट्याला भेट देईन. तर ठीक आहे मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून आभार आणि गणेशदादा आणि यशवंतदादांनी आपल्याला इथं व्हिडिओ बनवण्याबद्दल जे काही परवानगी दिली तर त्यांचे मनापासून आभार. त्यांच्या या व्यवसायाला आणखी भरभराट लाभो हीच आपल्या चॅनलकडून त्यांना शुभेच्छा. तर.